श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, देव म्हणतो, माझ्याकडे तुझ्यासाठी सर्व काही चांगले आहे. चांगले करत राहा, तुझे देखील चांगलेच होणार आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्या वडिलांचा आणि आईचा मान राख, म्हणजे तुझ्या परमेश्वराने दिलेल्या भूमीत तू दीर्घायुष्य होशील. प्रिय देव नेहमी आपल्याला पाहिजे असलेल्या प्रार्थनांचे उत्तर देत नाही, परंतु तो नेहमी आपल्याला आवश्यक असलेल्या प्रार्थनांचे उत्तर देतो. श्रद्धा ठेव, तू महान गोष्टी करण्यास सक्षम आहेस. देवाचा संदेश, मी या सगळ्यात तुझ्यासोबत राहिलो आहे. तुला जे काही हवे आहे ते मी तुला दिले आहे. तू कदाचित थकला असशील. बदल येणार आहे. मी तुला कधी सोडणार नाही. तुझे उत्तर येत आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर स्वामी आई माझं रक्षण कर, कमेंट करा. शत्रूंना घाबरू नकोस, कारण तुझा देव, तुझा परमेश्वर तुझ्याबरोबर चालणारा आहे. नेहमी आनंदी राहा, न थांबता प्रार्थना करा. सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या, कारण तुमच्यासाठी ही देवाची इच्छा आहे. परमेश्वर तुम्हाला आणि तुमच्या मुलांना वाढदिवस आणि पृथ्वी निर्माण करत आहे. त्या परमेश्वराचा तुम्हाला आशीर्वाद आहे. देव माझ्या कठीण दिवसात जेव्हा मी स्वतःवर खूप निराश असतो तेव्हा मला आठवण करून देतो की तो माझ्यावर प्रेम करतो. मी त्याचं बाळ आहे. तुला मला तुझ्या राज्यात आणि तुझ्या मिठीत समाविष्ट केलं आहे. आजची प्रार्थना. स्वर्गीय पिता, ज्या वेळेस आम्ही तुझ्याकडून संसारिक यशाचा पाठलाग करून दिला आहे त्याबद्दल तुम्हाला क्षमा करतो. आमचे अंतःकरण कुठे विभागले गेले आहे हे ओळखण्यास आम्हाला मदत कर. आम्हाला सर्वस्व समर्पण करून आमच्या जीवनात तुला प्रथम स्थान देण्याची बुद्धी आमच्या जीवनात तुझ्या प्रेमाची आणि कृपेची साक्ष असू दे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या उद्देशासाठी प्रार्थना करत राहा. तर त्या अशक्य आहेत, पण विश्वास ठेवा. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा मी ते घडवून आणणे. म्हणून आराम कर आणि देवावर विश्वास ठेव, कारण सिंहासनाच्या मध्यभागी असलेला कोकरा त्याचा मेंढपाळ असेल. तो त्यांना जिवंत पाण्याच्या झरडांकडे नेईल.
आणि देव त्यांच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू पुसून टाकील. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा लक्षात ठेवा की मी तुम्हाला कठीण परिस्थितीतून बाहेर येण्यास मदत केली आहे. तुमच्या संयमासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या भविष्यासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या कुटुंबासाठी प्रार्थना करत राहा. तुमच्या निर्णयासाठी प्रार्थना करत राहा. काळजी करायचं पूर्णपणे थांबवून टाका. तुझे मन उदास आहे, पण तुमची प्रार्थना देवाला सांगा आणि आराम करा. पडद्यामागे देव तुमच्यासाठी काम करत आहे. जर तुझा परमेश्वरावर विश्वास असेल तर त्याला सांगा, मी परमेश्वराची वाट पाहतो आहे. माझा आत्मा त्याची वाट पाहतो आहे. त्याच्या शब्दात मी माझी आशा ठेवतो. देव म्हणतो, बाळा, तुला सांगत आहे, परमेश्वर तुझ्यासाठी लढेल. तुम्हाला फक्त शांत राहण्याची गरज आहे, कारण तो पराक्रमी आहे. त्याने तुझ्यासाठी महान गोष्टी केल्या आहेत आणि त्यांचे नाव पवित्र आहे. अशी त्याची इच्छा आहे की तुम्ही धाडसी आणि धैर्यवान व्हावं. तुमचा देव कोण आहे हे तुम्ही तुमच्या समस्यांना सांगावे अशी त्यांची इच्छा आहे. देव म्हणतो, मी तुमच्याबरोबर आहे. शांती सोडतो. माझी शांती मी तुला देतो. जग देतो तसे मी तुला काहीही देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका आणि घाबरू नका. मी सदैव तुझ्यासोबत आहे. तुम्ही जे काही कराल ते मनापासून कराल, जसे की परमेश्वरासाठी काम करत आहात, मानवी बालकांसाठी नाही हा दावा करा. येत्या आठवड्यात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. एक वेळची ऑफर आणि तुमचं मनापासून असलेली इच्छा पूर्ण होईल. देवाने तुम्हाला जे वचन दिले आहे ते तो पूर्ण करेल असा विश्वास ठेवा. देवाचा विश्वास गमावू नका. आज तुझ्यासाठी देवाचा संदेश येत आहे. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला होता, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही तयार राहा. स्वामी आईवर तुमचा विश्वास असेल तर होय, मी हा आशीर्वाद घेण्यासाठी प्राप्त आहे असं टाईप करा. देव म्हणतो, बाळा, ही तुमची देवदूतांबरोबर खात्री आहे की तुमचे जीवन खूप प्रेम, शांतता आणि विपुलतेसह मोठ्या सकारात्मक मार्गाने चालणार आहे. तुम्ही स्वतःचे पाहत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी येत आहे. तुमचा विश्वास असल्यास होय असं टाईप करा.
स्वतःच्या मूल्यावर विश्वास ठेवा आणि इतरांना तुमचा न्याय करू देऊ नका, कारण तुम्ही अविश्वसनीय पात्र प्रतिभावना आहात आणि ब्रह्मांडाद्वारे दैवी मार्गदर्शित करत आहात. ज्या व्यक्तीने तुम्हाला दुखावले आहे ती आता माफी मागेल. त्यांना त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या चुकांसाठी खेद वाटतो. तुमचे यश तुमच्या नशिबात लिहिलेले आहे. स्वतःला कमी लेखू नका. देवदूतांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. तुमचा देवांवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. हृदय नसलेल्या शब्दांपेक्षा शब्दांशिवाय हृदय असणे प्रार्थनेत चांगले आहे. पर्वतांचे शेकडो भाग जे आहेत सर्व काही एकाच ठिकाणी येणार आहेत. म्हणून तुम्ही कोणता मार्ग घ्याल याने काहीच फरक पडत नाही. तुम्हाला स्वतः चालत असलेल्या मार्गावर प्रत्येक संकटांचा सामना करायला तयार करावं लागेल. मार्ग आता तयार होत आहे, त्याचे पडून आहेत आणि तुमची वाट पाहत आहे. तुमच्या योजनेतील उशीर हे देवांचे संरक्षण आणि तुमच्यावरचे त्यांचे प्रेम होते. तुमच्याजवळ असलो आणि आता मार्गदर्शन करत आहे. तुमचा विश्वास असल्यास आज आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला आहात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. ते प्राप्त करण्यासाठी तयार राहा. तुमचे खरे प्रेम तुम्हाला सापडेल. तुम्ही शत्रूंकडून त्यांच्याकडून लवकरात लवकर बरे व्हाल. चांगलं ऐकायला येणार आहे. फोन करा आणि तयार व्हा. तुमचे प्रेम येत आहे, तर मग एका क्षणात तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकते. तुटलेल्या जीवनात देव काय करू शकतो याबद्दल कधीही शंका करू नका. लवकरच तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येईल. तुम्हाला यावर विश्वास असल्यास हो, माझा स्वामी आईवर विश्वास आहे असं टाईप करा. देवावर जितका जास्त विश्वास ठेवता तितका तो तुम्हाला आश्चर्यचकित करतो. देव म्हणतो, क्षमा करण्याची वेळ आली आहे. माझी इच्छा आहे, राग सोडून द्या. तुम्हाला दुःखापासून दूर करण्याची गरज नाही, कारण तुम्ही राग का धरत आहात याचे ते सतत स्मरण असते. माझ्या हाती दे, मी तुझ्यावर प्रेम करतो. अचानक तुम्ही योग्य लोकांना भेटायला जे दरवाजे बंद होते ते आता उघडतील. उद्दिष्टे साध्य होतील आणि प्रार्थनाचे उत्तर दिले जाईल. आशा कधीही गमवू नका.
जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे, तेव्हा देव तुम्हाला एक नवीन चमत्कार पाठवतो. तुमचा देवावर विश्वास असेल तर आज हा व्हिडिओ लाईक करा. आश्चर्यचकित होणार आहात, कारण सर्व काही अचानक घडणार आहे आणि चमत्कारिकपणे तुमच्या बाजूने काम केले जाणार आहे. तुमचे जीवन इतक्या अद्भुत होईल की तुम्हाला नेहमीपेक्षा उंच उडण्यापेक्षा तुम्हाला पंख देतील. प्रेम तुम्हाला अक्षरशः बरे करेल. तुम्हाला एक नवीन आणि ताजी ऊर्जा मिळेल. त्यामुळे त्यांना सोडून द्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेवण्याची वेळ आली आहे. तुम्ही प्रवास एकट्याने करत नाही आहात. मी सदैव तुमच्या बरोबर आहे. तुमच्या आव्हानांवर मी काम करत आहे. मी तुमच्यासाठी देवतांना आधीच नियुक्त केले आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. एकटे जीवन जगणे कठीण आहे हे जाणून घेणे कठीण आहे, हे लक्षात ठेवा. मी तुमच्यासाठी आहे. मी तुमच्यासोबत फिरेल. मी तुमची बाजू कधीच सोडली नाही. तुम्ही माझ्यापासून पळू शकता, पण मी नेहमी तिथे असेल. तुम्हा सर्वांना मानवी भावना आहेत. रागात असताना पाप करणे योग्य नाही. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. रागाने झोपायला जाऊ नका. माफ करायला शिका आणि प्रेम करायला शिका. जर तुम्ही अजूनही आपला व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही नक्कीच भाग्यवान ठराल. आपलं हे भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.